मित्रांनो, चॅनलला असं सपोर्ट करा. आपण बैलगाडीतलं चॅनल वेगळं आणि डॉगचं वेगळं केलं, कारण लय जणांच्या प्रतिक्रिया आल्या की डॉगसाठी वेगळं चॅनल काढा आणि सगळे अपडेट आपण देतोय. तर आज महारुगडेवाडी जे मैदान झालं तिथे 1 नंबरचा मानकरी ठरला. काय नाव म्हणलं?
मालवा किंग.
तर नमस्कार, तुमचा परिचय द्या आधी.
नमस्ते नमस्ते. माझं नाव रोहन प्रकाश खोत.
हां.
मी राहतो माणिकवाडीमध्ये, ब्लू स्टार रेसिंग क्लब, महाराष्ट्र.
हां. होय का? किती श्वान देखू तुमच्याकडे?
हां, टोटल आत्ता माझ्याकडे टोटल 22 आहेत.
हां.
एम्पोड 3 आहेत, 2 फिमेल एम्पोड आहेत, 3 नर एम्पोड आहेत.
तर आत्तापर्यंत यांना कुठं कुठं मैदान जिंकलीत काय?
टोटल ना 7-8 महिने जिंकले आत्ता.
हां.
आता 2 वर्षाचं आहे, आता सुरुवात झाली इथून पुढं.
हां.
हां, याचा भाव एक आहे डेव्हिस मीटर.
तर आता एक हां.
याचा अनेक भाव आहे मालवा पावर, आणि याची एक बहन आहे ती मालवा प्राईड.
लाईन कोणती हिची?
तिला ना याचा बाप होता VIP cash king, American import झाला होता पंजाबमध्ये.
हां. हां.
आमचे मित्र शाहिद खान यांच्यापाशी होता तो. आम्ही सगळ्यात पहिला शॉन आणला होता अमेरिकेतनं. पहिला एम्पोर्ट शॉन आमच्या घरी होता तो, सगळ्यात महागडा होता तो. आम्ही आणला होता 5 लाखांना आणला होता पहिला शॉन.
कितीची होती खरेदी? हां. मग त्याची पैदास का?
हां, त्याची पैदास आहे.
मग आता एकूण श्वान किती पळते तुमच्या म्हणजे फार्मला?
टोटल आता माझ्या फार्मला टोटल एक 8 शॉन पळतात.
हां, मग त्यातले चांगले कोण कोण आहेत असे, म्हणजे नावातले असतात ना?
सगळे चांगलेच आहेत सगळे. डेव्हिस मीटर आहे, GS power आहे, नंतर ह्यो मालवा किंग आहे, मालवा पॉवर आहे.
हां. ह्याचं पहिलं मैदान कुठं तुम्ही जिंकला काय?
टोटल पहिलं मैदान आम्ही जिंकलो की कुंभारगावला. एक दुसरं मैदान होतं, ती मोठी डरबीज होती ती, तिसरा नंबर केला होता आम्ही त्या रेसला.
हां. हां. तुमच्या आठवणीतलं कुठलं मैदान आहे ह्याच्यावरचं एखादं जे वाटलं बसणार नाही पण यानं पळून पळला?
आले येऊ तर आत्ताही सध्या चालू झाला रेस खेळायला.
हां.
हो, तशी आज आम्हाला गॅरंटी नव्हतीच पळेल असा.
हां.
त्यांच्या जखमा एवढं पाहायला खूप लागलं, खायला लागले की नाही खूप, म्हणजे तुम्ही बघितलं तर म्हणता लई लागले, लई जखम झाल्या. म्हणजे आज आम्हाला गॅरंटी पण त्यांनी तर स्वतः जे होतं ना नंबर केला.
आज फायनल पर्यंत उभा राहिला का?
फायनल, हो, फायनल टोटल 7 फेरे पाहिला.
किती फेऱ्या पळाला आज एकदम? हां.
हो,
मग त्याच्यासाठी प्रॅक्टिस बिक्टिस घरी काय घेता एवढी श्वान आहेत म्हणलं?
रोज तो टोटल एक आपले मित्रमंडळी असतात टोटल रोज सकाळी प्रॅक्टिसला.
हां.
हो, आमचे वडील सगळं बघतात, प्रकाश खोत म्हणून आप्पा.
काय म्हणजे प्रॅक्टिस कशी घेता तुम्ही?
आम्ही प्रॅक्टिस असं गाडी पाठी मागणंच की रोज रोज पहाटे 5:30 ते 7 वाजेपर्यंत.
हां, रोज का? किती किलोमीटर असतो रोज?
टोटल एक 6-7 किलोमीटर असतं रोज रोज डेली सकाळी.
हां, तर डाईट बीट काय असतो घरी?
डाएट असते सकाळी अंडी, बदाम, खरका एवढं आणि दही असतं. चपाती.
आणि मैदानावर काय असतं वेगळी काळजी घ्यायला लागते?
मैदानावर श्वानाची काळजी पूर्णपणे आम्ही घेतो की पूर्णपणे नॉर्मलच पळतो नुसत्या मधावर.
हां.
हो, टेम्परेचर असल्यावर आम्ही पूर्णपणे थंड करून पळवतो. हो, असं एकदम त्याला ताप देत नाही आम्ही.
आज असं सेमीला उभं राहिलं वाटलं तुम्हाला फायनल उभं राहिलं आज?
आम्हाला तिसरा राऊंड पण गॅरंटी त्याची कमीच होती, कारण मागं जखम झाल्यामुळं थोडं हे वाटत होतं की सुटला.
हां.
आम्ही सगळ्या मित्रमंडळी कवर करून आम्ही पळवलात, मस्त पळाला.
आता आता श्वान पळून गेलो कसं, आता दिवसभर एवढं झालं असतं, रिकव्हरीसाठी काय करता घरी गेलो?
रिकव्हरीसाठी काय आपलं नॉर्मल सगळं असतं.
काय काय तरी?
हो, आता घरी जाऊन मटण चपात्या.
आज लगेच जडानं?
हो, लगेच लगेच.
हा.
हो, सकाळपासून रिकवर पूर्ण होऊन जातं. आम्ही एकदम नॉर्मल पळतो ना मधावर, त्यामुळे रिकवर काय टेन्शन नसते म्हणे. तो पूर्ण आता रिकवरच आहे.
आता एवढ्यातले आज फक्त हाच बसला फायनलला?
हा, हे बाकी दुसऱ्या तिसऱ्या राऊंडला, बाकी हे ज्यावर आमच्या तिसऱ्या राऊंडला पडला ह्यो लक्की म्हणून.
तुमचाच तुमचा श्वान पडला?
आमचा पडला तिसऱ्या राऊंडला.
<laughs> हा.
मग हे थोडक्यात दोघांना झालं पुढं मागं.
आता एवढं श्वानांचं नियोजन होतं एकदम मैदानावर एवढे सगळे असले?
आम्ही टोटल बघा पोर किती, त्यामुळे होऊन जातं सगळं नियोजन.
म्हणजे तिथं घरी एकाच फार्मवर असते ती सगळी?
एक घरी एकाच फॉर्म सगळे असतात.
हा.
हो, ब्लू स्टार रेसिंग म्हणून आमचा फॉर्म आहे मानिकडे मोठा.
हा हा.
हो.
बाकी पवनी बिवणी काय देता त्यांना व्यायामासाठी?
ह्याला पोहणे आपण नाही कधी दिलेले.
कधीच नाही?
कधीच नाही आपण दिलेले.
हा हा.
हो, ते प्रॅक्टिस असते एवढंच आपण, आणि खाद्य जोर चांगला असतो आपलं.
काय सांगाल अजून भविष्यात कशी यायची, म्हणजे तुम्ही घेतला की जेणेकरून मोठ्या मोठ्या डरब्या तुम्ही खेळचीला?
आता बघूया, आता नशिबानं आपलं साथ दिली पाहिजे. आपलं तर प्रयत्न चालू जायचं.
हा.
हो, बाकी उद्याच उद्या बघू आपण.
चालू ठेवणार काय?
हो, निलकडला पळाला होता, तिसऱ्या राऊंडला लागला होता, ती नंतर बाद दिला निकाल देऊन.
नीलकरंजीला पळा होता यावेळेस? अरे बापरे.
हा, म्हणले तोंड टाकले म्हणले ते.
नाहीतर नीलकरंजी. हा.
हो, म्हणून तर त्याला बाद दिला.
म्हणजे तोंडापाशी निकाल असते सगळ्यांना तुमचे.
हा,
आज आत्ता किती वर्षाचा आहे प्रॉपर?
आत्ता बरोबर आलं 1 जानेवारीला बरोबर 2 वर्ष पूर्ण झाली.
हा. आणि श्वानाचा कालावधी किती असतो, किती ते किती पळायचा?
हो, टोटल एक 5 वर्ष पकडा तुम्ही, एक 2 वर्ष ते 5 वर्ष आसपास, म्हणजे चांगलं स्पीड देतात ते. हां हां, 3 वर्षांचा चांगला, अडीच दोन बसनं ते 5 वर्षापासून चांगला पिरियड भेटतो पळायचा.
म्हणजे हा पीक पिरियड असतो त्यांचा पळायचा? हा.
नंतर मॅटिंगसाठी वापरले जातात, स्टडला वापरले जातात.
त्यातच हा स्टडला ना? आणि तुमच्यात असं आहे ना, जो पळेल तो स्टडला खूप वापरला जातो.
हो, आता आमच्याच आहे की ट्रिपल मोटरसायकल होती आमचा बडीकाला, तो एक्सपायर झाला काय काय बडीकाला, तो माझ्या पीस होता.
हा. बडीकाला ऐकून नाव माहिती आहे फक्त मला.
नंतर डेव्हिस मुंटर म्हणून एक आहे जुना कुत्रा, त्यांना पहिली मोटरसायकल जिंकली त्यांना 2016 स्टार्टिंग पाय झाला होता, 17ला पहिली मोटरसायकल जिंकली ती.
हा.
नंतर बडीकाला 3 जिंकले. टोटल असे 4 मोटरसायकल आपल्या घरी आहेत.
म्हणजे त्याच अनुभवात हे श्वान तुम्ही तयार करत गेला का?
हां, त्याच अनुभव. हो, टोटल 2008पासून आम्ही पळवतो. पहिलं क्रॉस क्रॉस ग्राउंड असायचं.
हा, माहिती आहे ऐकून मला प्रॉस.
क्रॉस क्रॉस हा.
हा.